पवित्र रमजान महिन्यात रोजे म्हणजेच उपवास ठेवल्यानंतर व अल्लाहकडे प्रार्थना केल्यानंतर आता 31 मार्च रोजी सोमवारी रमजान ईदेचा सण साजरा केला जाणार आहे आणि रमजान ईदच्या दुसऱ्या दिवशी बासी ईद साजरी केली जाणार आहे. कॅलेंडरच्या तारखेनुसार रमजान ईद हा सण साजरा करण्यासाठी आता अवघे काही तास उरले आहेत. मुस्लिम बांधवांकडून महिनाभर कडक रोजे म्हणजेच उपवास ठेवल्यानंतर आता 31 मार्च रोजी सोमवारी सर्वत्र ईद साजरी केली जाणार आहे. या दिवशी मशिदींमध्ये विशेष नमाज अदा केली जाते. या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यातील मनोरमध्ये ईदच्या नमाजाची वेळ ठरविण्यात आली आहे. त्यानुसार मनोरमध्ये मनोर हद्दीत तसेच मनोर परिसरातील मशिदींच्या नमाजाची वेळ जाणून घेऊया. माहितीनुसार मनोरच्या जामा मशिदीत 7 वाजून 30 मिनिटांनी म्हणजेच 7:30 वाजता नमाज होणार आहे आणि याच जामा मशिदीत दुसरी जमात 8 वाजता होणार आहे. मनोरच्या दरगाह मशिदीत 7 वाजून 45 मिनिटांनी तर टाकवहाळ मशिदीत सुद्धा 7 वाजून 45 मिनिटांनी नमाज अदा करण्यात येणार आहे. टेननाका मशिदीत 7 वाजून 30 मिनिटांनी म्हणजेच 7:30 वाजता तर टेन गावच्या मशिदीत 8 वाजता नमाज अदा करण्यात येणार आहे. अशा प्रकारे नमाज पढण्याची वेळ देण्यात आली आहे. रमजानचा पवित्र महिना संपत असताना म्हणजे त्याची सांगता होत असताना जगभरातील मुस्लिम बांधवांची नजर आता आकाशाकडे लागलेली आहे. रमजान नंतर मुस्लिम समाजातील लोक त्यांच्या सर्वात मोठ्या सणाची ईद उल फित्रची आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र भारतात ईद कधी साजरी होईल हे चंद्रदर्शनावर अवलंबून असते. सहसा सौदी अरेबियामध्ये चंद्र दिसल्यानंतर दुसऱ्या दिवशी ईद उल फित्र हा सण साजरा केला जातो. तर भारताच्या एक दिवस आधी सौदी अरबमध्ये रमजानचा महिना सुरू झाला होता. त्यामुळे भारतात ईदचा सण सौदी अरबनंतर दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणार आहे. तर सौदी अरेबियामध्ये शनिवारी 29 मार्च रोजी ईदचा चंद्र दिसला. त्यामुळे सौदीमध्ये आज 30 मार्च रोजी हा सण, ईदेचा सण साजरा केला जात आहे. तर सौदी अरेबियाच्या एका दिवसानंतर भारतात ईद उल फित्रचा सण साजरा करण्यात येणार आहे. जर आज 30 मार्च रोजी भारतात म्हणजेच आपल्याकडे चंद्रदर्शन झालं तर उद्या 31 मार्च रोजी सोमवारी ईद साजरी करण्यात येणार आहे. मात्र मानवता आणि प्रेमाचा संदेश देणाऱ्या या ईद सणानिमित्त तुमच्या मित्र परिवारातील जो कोणी दुःखी कुटुंबीय आहे त्या कुटुंबियांना भेटून त्यांना नक्कीच धीर द्या.
त्यांच्या दुःखी ईदमध्ये सामील व्हा व त्यांना धीर आणि दिलासा द्या. कदाचित त्यांना भेटून जेवढं तुम्हाला समाधान वाटेल, त्यापेक्षा जास्त जे कोणी दुःखी कुटुंबीय असतील त्यांना तुमच्यापेक्षा जास्त समाधान नक्कीच वाटेल. आणि थोडं का होईना, कदाचित तुमच्या माध्यमातून त्यांना जगण्याची पुन्हा एक नवीन उमेद आणि आत्मविश्वास मिळेल.